पोलीस ठाणे लगतच्या हाकेच्या अंतरावरील रस्त्यावर दारूची पार्टी करणाऱ्या लोकांवर पोलीस आणि पालिका प्रशासनाने संयुक्त कारवाई करत दारुड्यांना चोप दिला. काल मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी वाईन शॉप समोरील उघड्यावरील विक्री करत असलेल्या खाद्यपदार्थ व्यावसायिकांवर पालिका प्रशासनाने कारवाई करून हटवले. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार डोंबिवली सहाय्य आयुक्त परिमंडळ दोन हेमा मुंबरकर, ग प्रभाग क्षेत्र सहाय्य आयुक्त संजय कुमावत, फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त भरत पवार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या आदेशानुसार डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन जुलै रोजी सायंकाळी पालिका कर्मचारी पोलीस बंदोबस्तात डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील शॉपसमोर कारवाई करण्यात आली. वाईन शॉपसमोरील कट्ट्यावर बसून दारू पिणाऱ्या दारुड्यांना चोप देत हकलून लावण्यात आले, तर प्र- पालिका प्रशासनाने फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. फेरीवाल्यांचे सामान जप्त करण्यात आले, तर समोरील कट्ट्यावर अनधिकृत बांधलेली टपरी देखील तोडण्यात आली.